नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारनिमित्त काही माहिती जाणून घेणार आहोत. कारण येत्या 18 डिसेंबर 2025 रोजी मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, आपण वर्षभर या गुरुवारची वाट बघत असतो, तर तो गुरुवार आपल्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. यावर्षी 4 गुरुवार आपल्याला मार्गशीर्ष महिन्यात मिळाले होते आणि त्यापैकी 3 गुरुवार अगदी छानपणे पार पडले. आता शेवटचा गुरुवार म्हटलं तर तो उद्यापनाचा दिवस असतो. बघा, या दिवशी आपल्याला काही विशेष सेवा करायच्या आहेत, काही गोष्टी, काही वास्तू उपाय आपल्याला आवर्जून करायचे आहेत. आता काय गोष्टी करायच्या आहेत हे तर आपण बऱ्याचदा बघत असतो, पण काय करायचं नाही हे देखील बघणं गरजेचं आहे. त्यामुळं या दिवशी आपल्याला 5 अशा गोष्टी आहेत त्या चुकूनही करायच्या नाहीत किंवा त्याबद्दल थोडीशी काळजी घ्यायची आहे. आपण जर त्या गोष्टी चुकून केल्या तर आपल्याला त्या व्रताचं संपूर्ण फळ मिळणार नाही. आणि बघा, आपण आपल्या जीवाच्या अंतःकरणापासून अगदी श्रद्धेने, भक्तिभावाने उपवास वगैरे करत असतो, त्याबरोबर इतकं सगळं काही करत असू आणि जर थोड्याशा काही कारणांमुळं जर त्याचं फळ आपल्याला प्राप्त होणार नसेल तर मग ते कुठेतरी चुकीचं आहे. म्हणून आवर्जून हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि कुठल्याही त्या गोष्टी आहेत कुठल्या त्या आपल्याला करायच्या नाही आहेत हे समजून घ्या. चला तर मग सुरुवात करूया. त्यातली सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला शेवटच्या गुरुवारी या वेळेमध्ये पूजा मांडायची नाही. आता ती वेळ कुठली आहे तर बघा, वारानुसार 1.5 तासाचा राहू काळ हा ठरलेला असतो आणि त्या काळामध्ये आपल्याला कुठलीही सेवा करायची नसते. आता सेवा करायची नसते म्हणजे काय, तर काही ठराविक सेवा त्या काळामध्ये करायच्या नसतात. पण काही ठराविक सेवा जर आपण जाणून बुजून त्या राहू काळात केल्या तर त्यांना आपले अनेक दोष दूर होतात. तर त्या राहू काळामध्ये कुठल्या सेवा केल्या जातात, तर त्या काळामध्ये दुर्गा सप्तशतीचं पाठ केले जातात. बघा, जर तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा दररोज पाठ करायचा असेल तर आवर्जून तुम्ही राहू काळात करत जा. पण आपल्याला मार्गशीर्ष महिन्याची जी काही पूजा आहे किंवा तुम्ही गुरुवारचं स्वामी समर्थांचं व्रत करत असाल किंवा इतर कोणतीही पूजा मांडणी असेल तर ती पूजा तुम्ही चुकूनही राहू काळात करत जाऊ नका किंवा करू नये. का आता प्रत्येक वाराचा राहू काळ हा ठरलेला असतो, त्याप्रमाणे गुरुवारचा जो राहू काळ असणार आहे तो दुपारी 1:30 ते 3:30 वाजेपर्यंत असणार आहे. तर या काळामध्ये तुम्ही चुकूनही पूजा मांडणी करू नका. मार्गशीर्ष महिन्यातील जी पूजा मांडणी आहे ती शक्यतो आपण सकाळी आंघोळ झाली की लगेच करून घ्यायची आहे. सेवा देखील लगेच आपल्याला करून घ्यायची आहे. पण बऱ्याचदा काय होतं की अनेक महिलांची छोटी मुलं असतात किंवा घरातील काही कामांमुळं आपल्याला सकाळ सकाळी पूजा मांडणी करता येत नाही. मुलांची शाळा, मिस्टरांचा डबा वगैरे सकाळची थोडी धावपळ असते, मग सकाळी कोणी करत नाही. पण दुपारची जी वेळ असते ती थोडीशी निवांत असते. मग आपण विचार करतो की दुपारच्या वेळेस आपण पूजा मांडणी करू. पण जर तुम्ही असा विचार करत असाल तर चुकूनही गुरुवारच्या दिवशी 1:30 ते 3 या काळामध्ये पूजा मांडणी करू नका. 1:30च्या अगोदर तुम्ही करून घेऊ शकता किंवा त्या काळात जर तुम्हाला शक्य झालं नाही तर तुम्ही 3 नंतर पूजा मांडणी केली तरीही चालणार आहे. पण शक्यतो सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सकाळी सकाळी तुम्ही पूजा मांडणी करून घ्या आणि कथा वाचन तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करा, पण हा 1.5 तास वगळून. आणि तसं पाहिलं तर आपण शेवटच्या गुरुवारी उद्यापन करत असतो, त्यामुळे आपण संध्याकाळच्या वेळेला जास्त महत्त्व देतो. आणि त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांचा मासिक धर्माचा चौथा दिवस आहे अशा महिलांनी या दिवशी पूजा करू नका. आता तुमचं जर सुरुवातीचे 3 गुरुवार झालेले आहेत, पण चौथ्या गुरुवारच्या दिवशी जर तुमचा मासिक धर्म असेल तर तुम्ही पूजा मांडणी करू शकत नाही. तुम्ही उपवास करायचा आहे पण पूजा मांडणी तुम्हाला करायची नाही किंवा उद्यापनही करायचं नाही. पण मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही घरातील एखाद्या व्यक्तीकडून उद्यापन नक्कीच करून घेऊ शकता. पण शक्य नसेल तर तुम्हाला पौष महिन्याचा जो येणारा पहिला गुरुवार असणार आहे त्या दिवशी पूजा मांडणी करायची आहे. आता बऱ्याच जणांना हा नियम माहीत आहे, पण काहींचं म्हणणं असं असतं की चौथ्या दिवशी आपण जर डबल आंघोळ केली किंवा संध्याकाळच्या वेळेस आंघोळ करून मग पूजा मांडणी केली तर काय हरकत आहे, पण हे देखील चुकीचं आहे. वर्षाकाठी आपण एकदा हे व्रत करत असतो तर सगळे नियम आपल्याकडून पाळले गेले पाहिजेत. म्हणून तुमचा जर मासिक पाळीचा चौथा दिवस असेल तर तुम्ही त्या दिवशी पूजा मांडणी करू नका. घरातल्या एखाद्या व्यक्तीकडून पूजा मांडणी करून घ्या आणि त्याच्याकडून उद्यापन करून घ्या. जर शक्य नसेल तर आपल्याला पौष महिन्याच्या पहिल्या गुरुवारी ते उद्यापन करायचं असतं. तर अशाच पद्धतीने तुम्ही करायचं आहे. अजूनही या संदर्भात काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, कारण उगीच पुन्हा पुन्हा ते सांगण्यापेक्षा मी मागील व्हिडिओमध्ये याबद्दल सविस्तर तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. या व्यतिरिक्त ज्यांचा या अगोदरचा एखादा गुरुवार गेला असेल तर त्यांनी देखील चौथ्या गुरुवारी उद्यापन करायचं आहे. आता त्यानंतरची तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे अशी की तुमचं मार्गशीर्ष जे व्रत आहे ते चुकूनही दुसऱ्यांच्या घरी सोडू नका. आता हा नियम देखील अनेक महिलांना माहीत आहे. जे वर्षानुवर्षे हे व्रत करत आहेत त्यांना तर नक्कीच माहिती आहे, पण त्यांनी नव्याने या व्रताला सुरुवात केलेली आहे आणि मग त्यांना कुठून जेवणाचं आमंत्रण आलं आणि चुकून जर त्यांच्याकडून हे व्रत भंग पावलं किंवा त्या ठिकाणी जर त्यांनी उपवास सोडला तर त्यांना त्या व्रताचं फळ मिळत नाही असं म्हटलं जातं. कारण आपण कुठलीही सेवा आराधना करतो, पूजा अर्चा करतो, ती आपल्या घरी करतो आणि मग त्याचं जे व्रत आहे ते आपल्या घरीच आपल्याला सोडायचं आहे. म्हणून दुसऱ्यांच्या घरी जर तुम्ही गेलात तर उपवासाचा एखादा पदार्थ दिला तर तो तुम्ही नक्कीच खाऊ शकता. म्हणजे जसं की केळी दिली किंवा दूध प्यायला दिलं तर ते तुम्ही नक्कीच प्या. पण जर तुम्हाला जेवणाचं आमंत्रण आलं असेल तर अगोदरच तुम्ही सांगा की तुमचंही व्रत आहे आणि ते तुम्ही सोडू शकत नाही. अशा पद्धतीने तुम्हाला ही एक विशेष काळजी घ्यायची आहे. मात्र तुम्ही तुमच्या घरी व्रत सोडल्यानंतर तुम्ही दुसऱ्यांच्या घरी सवाष्ण म्हणून जेवायला जाऊ शकता.
त्यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट अशी की तुम्ही स्वयंपाकामध्ये जो काही स्वयंपाक बनवणार आहात तो चालू शकतो. अन्नाचाच नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. मग वरण भात, भाजी चपाती, एखादा गोड पदार्थ हे आपण नक्कीच करू शकतो, पण यामध्ये आपल्याला वरण भाताचा समावेश करायचा आहे. ही विशेष काळजी घ्यायची आहे. कोणतेही नैवेद्याचं ताट हे वरण भाताशिवाय पूर्ण होत नाही. शिवाय त्यावर तुळशीपत्र देखील आपल्याला एक नक्की ठेवायचं आहे. या गोष्टींची आपल्याला अवश्य काळजी घ्यायची आहे. हा एक खूप महत्त्वाचा नियम आहे. जर अजूनही तुम्ही पाळलेला नसेल तर आवर्जून या दिवशी पाळा आणि कधीही नैवेद्यामध्ये अशा प्रकारचा नैवेद्य म्हणजे वरण भाताशिवाय नैवेद्य आणि तुळशीपत्राशिवाय नैवेद्य दाखवू नका. त्याचबरोबर देवीला खिरीचा नैवेद्य हा खूप प्रिय, जास्त प्रिय आहे. या दिवशी तुम्हाला देवीला खिरीचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. दुसरा कुठलाही स्वयंपाक करू शकता, पण भात आणि वरण त्यानंतर आपल्याला बनवायचंच आहे. ही विशेष काळजी तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर आपण जे माता लक्ष्मीचं नारळ ठेवतो ना, तो आपल्याला फोडायचा नाही. आता अर्थात आपण गुरुवारची पूजा मांडणी जी आहे ती दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी उचलत असतो, पण तरीही दुसऱ्या दिवशी नारळ वगैरे उचलल्यानंतर ते काही ठिकाणी फोडला जातो. तर बघा, हा नारळ आपण लक्ष्मी स्वरूप ठेवलेला असतो म्हणून हा नारळ आपल्याला फोडायचा नाही, प्रसाद म्हणून देखील खायचा नाही. तर हा जो नारळ आहे तो आपण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून द्यायचा आहे किंवा तुम्ही मी मागील व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे विसर्जित करू शकता. मात्र ओटीचा नारळ तुम्ही फोडून प्रसाद म्हणून खाऊ शकता किंवा ती ओटी देखील तुम्ही दुसऱ्या एखाद्या गरजू व्यक्तीला सुद्धा देऊ शकता किंवा घरातील सवाष्ण देखील ती ओटी घेऊ शकते. तसंच बघा, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून लक्ष्मीच्या स्वरूपातील स्त्रीचा आदर करतात आणि चौथ्या गुरुवारी देखील आपल्याला इतर गुरुवारप्रमाणेच पूजेची व्यवस्थित मांडणी करून पूजा करायची आहे. महालक्ष्मी व्रताची कथा वाचायची आहे. संध्याकाळी देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. तसंच संध्याकाळी महिलांना हळदी कुंकवासाठी आमंत्रित करायचं आहे, कारण त्यांना देखील देवी स्वरूप मानून स्वागत व आदर त्यांचा करायचा असतो. सुवासिनींना देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करायची आहे. त्या सुवासिनींना फळे द्यावी, तसंच फूल, गजरा, महालक्ष्मी व्रताचं पुस्तक, एखादी भेटवस्तू द्यावी, त्यांची ओटी भरावी आणि त्यांना भावपूर्ण नमस्कार करावा. तसंच महिलांना जर उपवास असेल तर त्यांना दूध द्यावं किंवा तुम्ही सुवासिनींना भोजन देखील देऊ शकता. पण शक्य नसेल तर एक जरी सुवासिनीला किंवा एका जरी कुमारिकाला तुम्ही घरी बोलवून दिलं तरी पण चालेल. या मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी कन्यापूजन देखील केलं जातं. शक्य असेल तर तुम्ही कन्यापूजन देखील करू शकता. त्याबरोबरच मार्गशीर्ष हा महिना दानासाठी खूप शुभ मानला जातो. जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये काहीही दान केलं नसेल तर शक्य झाल्यास ब्राह्मणांना शिधा वस्त्र आणि दक्षिणा देऊन तुम्ही नमस्कार करा. यामुळे केलेल्या दानाचं आपल्याला दुप्पट पटीनं फळ प्राप्त होतं. पुढचा नियम म्हणजे गुरुवारी पैसे देणे किंवा घेणे हे देखील आवर्जून टाळावं. चुकूनही या दिवशी कोणाला उधार पैसे देऊ नका किंवा कोणाकडून घेऊ देखील नका.
तसंच या दिवशी चुकूनसुद्धा सकाळी उशिरा उठू नये. शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठून तुम्हाला स्नान करायचं आहे. त्याबरोबरच या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तुम्हाला दुःखी, रागावलेल्या किंवा अशांत मनाने पूजा करायची नाही आहे. पूजा शांत आणि एकाग्र मनाने करावी, तरच या पूजेचं फळ हे आपल्याला प्राप्त होतं. संध्याकाळी मीठ आणि दूध हे या दिवशी चुकूनही कोणाला द्यायचं नाही. तसंच काळे किंवा गडद रंगाचे कपडे या दिवशी आवर्जून टाळावे. तुम्हाला जर शक्य असेल तर पिवळ्या किंवा लाल रंगाचं वस्त्र परिधान करून मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा करावी. अशा पद्धतीनं तुमचं गुरुवारचं जे व्रत आहे ते पूर्ण होणार आहे. तर या ज्या काही 5-6 गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या खूप महत्त्वपूर्ण आहेत. प्रत्येक गोष्ट जर तुम्ही बघितली तर ती तुम्ही पाळायलाच हवी, तरच तुम्हाला केलेल्या व्रताचं 100% फळ मिळेल. म्हणून आवर्जून या 5-6 नियमांचं पालन करा आणि तशा पद्धतीने तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांची मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.